हा, खुर्ची.
दोन तीन खुर्च्या घ्या.
हा, रेडी आहे.
इकडे टाक.
नाही, ठीक आहे. एवढी जाते पट्टी.
दादा, रेडी झाला?
तिकडे गेले.
एक इकडून आला.
आपलं.
शहराचं.
सर, विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं बैठकांचं सत्र सुरू आहे. काय तयारी सुरू आहे?
आज संभाजीनगरमध्ये विधानसभेचे विस्तारक यांचा एक वर्ग आहे. महाविकास आघाडीने खोटारडा प्रचार करून, जनतेला कन्फ्यूज करून महाराष्ट्राचं जे मत त्या ठिकाणी मिळवलं आणि त्यामुळे खोटारडेपणामुळं आम्ही काही जे कन्व्हिन्स करायला पाहिजे, खोटेपणा जो केला त्याच्यावर काही आम्ही त्या काळामध्ये ज्या पद्धतीने आम्ही कन्व्हिन्स करू शकलो नाही. कन्फ्यूज झालेल्या जनतेला कन्व्हिन्स केल्याशिवाय, मतदारांना कन्व्हिन्स केल्याशिवाय आणि याचा खोटारडेपणा उघड पाडल्याशिवाय आम्ही राहणार नाही आहे. त्याकरता ही बैठक आहे. महाविकास आघाडीने मतदारांना सांगितलं की मोदीजी आले तर संविधान बदलतील. आदिवासीला सांगितलं की आपला आदिवासीचा हक्क काढून टाकतील, आपलं आरक्षण काढून टाकतील. आणि महिलांना, आमच्या बहिणींना सांगितलं की आम्ही 8,500 रुपये महिन्याचे खटाखट खटाखट देऊ, आमचा खासदार निवडून द्या, 30 तारखेला पैसे घेऊन जा. आता आमच्या त्या बहिणी वाट बघतात आहे, रक्षाबंधन आलाय, पण त्यांचे खटाखट खटाखट काही पोहोचत नाही. खोटारडेपणा केला. जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम महाविकास आघाडीने केलं आणि करताय. समाजामध्ये भांडणं लावणे, जनतेला कन्फ्यूज करणे असं महाविकास आघाडीचं षडयंत्र आहे. आणि या षडयंत्राला आम्ही आता बूथ लेवलला जाऊन प्रत्येक मतदारांना भेटून डबल इंजिन सरकार, मोदींचं केंद्रातलं सरकार, राज्यातलं एकनाथजी देवेंद्र अजित पवारांचं सरकार, हे सरकार राज्याला कसा न्याय देत आहे आणि डबल इंजिन सरकारच राज्याचं भलं करू शकतं, राज्याला विकासाकडे नेऊ शकतं, हे आम्ही कन्व्हिन्स करणार आहे, घरोघरी जाणार आहे, संवाद करणार आहे. आणि या संवादाचा मला विश्वास आहे की महाराष्ट्राचे मतदार जे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कन्फ्यूज झाले आणि त्यांनी महाविकास आघाडीला मत दिलं, ते आता पुन्हा एकदा आमच्या डबल इंजिन सरकारच्या माध्यमातून या महाराष्ट्राच्या विकासाकरता आम्हाला साथ देतील. महाविकास आघाडी म्हणजे योजना थांबवणारी आघाडी आहे. मोदीच्या सरकारमध्ये उद्धव ठाकरेंनी साऱ्या योजना थांबवल्या आणि महायुती म्हणजे डबल इंजिन सरकारच्या माध्यमातून योजना पुढे नेणे आहे. मला वाटतं या महाराष्ट्राच्या जनतेला पुन्हा एकदा डबल इंजिन सरकारच त्या ठिकाणी पाहिजे आहे, याकरता आम्ही काम करतोय.
आगामी विधानसभा
लोकसभा निवडणुकीमध्ये जो पराभव झाला,
तुम्ही double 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 engine, double engine म्हणताय, इंजिन तीन आहेत सरकारला, मग इंजिन कमी होणार आहे काय?
आपण महाराष्ट्राचं समीकरण जोडताय, मी केंद्रातलं सरकार, राज्यातलं सरकार, डबल इंजिन सरकार, दोन सरकार आहे, दोनच सरकार बनतात देशामध्ये, एक केंद्रात एक राज्यात. त्यामुळे डबल इंजिन सरकार, केंद्रातलं सरकार, राज्यातलं सरकार, एकनाथ शिंदेचं सरकार, हे सरकार जनतेला, समाजाला न्याय देऊ शकतं. आणि महाविकास आघाडी जर चुकीच्या पद्धतीनं मतं घेतले, समजा एखाद्या वेळी चुकीनं मत मिळालं महाविकास आघाडीला संभाजीनगर मराठवाड्यामध्ये, तर मोदी सरकारच्या आणि शिंदे सरकारच्या सर्व योजना बंद पाडतील. लेक लाडली बहिणा योजना बंद पाडतील, हे 3 सिलेंडरची योजना बंद पाडतील, शेतकऱ्याला जे वीज बिल माफ केला सरकारने ती योजना बंद पाडेल महाविकास आघाडी, गरीब माणसाला जे अन्न सुरू आहे ते योजना बंद पाडेल, प्रधानमंत्री योजनेचे 3 कोटी घरं ते बंद पाडतील, महिला बचत गटाच्या योजना बंद पाडतील. महाविकास आघाडीचं षडयंत्र आहे की योजना बंद पाडणे. आणि त्यामुळं मला असं वाटतं आता आम्ही जनतेला कन्व्हिन्स करू, तर मला विश्वास आहे की महाराष्ट्राची जनता ही कन्व्हिन्स होईल.
लोकसभा निवडणुकीमध्ये जो झटका बसला त्यानंतर हे सगळे नियोजनात्मक बैठक आहे, कुठेतरी मोठा सेटबॅक
नाही, लोकसभा निवडणुकीचा झटका आम्ही जो बसला तो आम्ही समजू शकलो नाही. यांचा खोटारडेपणा इतका खालीपर्यंत गेला असेल, एक संविधान कधी बदलू शकतं का? किती खोटारडेपणा! अजूनही रोज सकाळी 9 वाजता झोपून उठून खोटारडेपणा सुरू आहे. पण ज्या पद्धतीने आता आम्ही हे सर्व चेक सर्व तपासलं, आता आम्ही मात्र या जे महाविकास आघाडीच्या षडयंत्रात, मायावी शक्तीच्या षडयंत्रामध्ये जे काही महाराष्ट्रात ते करतील ते आम्ही उघडं पाडू.
याच पार्श्वभूमीवर प्रभारी, सहप्रभारी आणि संघटन प्रत्येक विधानसभा निहाय दौरा करणार आहेत अशी माहिती पण मिळते.
महाराष्ट्रामध्ये पुणे महाधिवेशन झालं, ऐतिहासिक अधिवेशन झालं, 7,000 प्रतिनिधींनी भाग घेतला. आता आमचे 69 जिल्हा अधिवेशन आहे, त्याकरता आमच्या नेतृत्वाने प्रवास केला त्या त्या भागातल्या. आणि पुढच्या काळामध्ये 9, 10, 11ला या राज्यामध्ये 759 मंडळाचे अधिवेशन आहे, तालुका मंडळाचे अधिवेशन आहेत. आमच्या दृष्टीने तालुका मंडळ आहेत, 759 अधिवेशन होणार आहेत. आता या 3, 4, 5 तारखेला आमचे 69 अधिवेशन होणार आहे. आणि या अधिवेशनामध्ये आम्ही पूर्ण संपूर्ण महाविकास आघाडीचा खोटारडेपणा आणि येणाऱ्या जनतेला, येणाऱ्या काळामध्ये जनतेमध्ये जाऊन ज्या जनतेला अजूनही केंद्र सरकार, राज्य सरकारच्या योजनेचा लाभ मिळाला नाही, त्या योजनेचा लाभ मिळवण्याकरता आम्ही आमचा पक्ष काम करणार आहे.
राहुल गांधी म्हणतात की हा संपूर्णपणे चक्रव्यूह आहे, शिवजीची बारात, त्यानंतर चक्रव्यूहचं जाळं. आणि कंगना राणावत म्हणतात की राहुल गांधी ड्रग्ज, चरस घेऊनच संसदेत येतात आणि हे वक्तव्य करतात. तुम्ही किती सहमत आहात?
नाही, राहुल गांधी जे बोलतात ते हिंदू विरोधी भूमिकेतनं राहुल गांधी हिंदू समाजावर टीका करण्याचं रोज काम करतायत. हिंदू समाजाला आतंकवादी सारखी ते भाषा बोलण्याचा प्रयत्न करतात सभागृहामध्ये. हिंदू समाजाच्या विरोधी भूमिका हे राहुल गांधी मांडतायत आणि त्यामुळे सहज वाटतं कुणालाही, माझ्यासारख्या तुमच्यासारख्या कार्यकर्त्याला वाटेल की हिंदू समाजाला देशद्रोही म्हणणे, हिंदू समाजावर आगपाखड करणे, हिंदू समाजाच्या वैचारिक भूमीवर आगपाखड करणे हे राहुल गांधी सभागृहात करतात, व्यक्तिगतही करतात आणि बाहेरही करतात. प्रचंड हिंदू द्वेष हा राहुल गांधीच्या वक्तृत्वात, चालण्यात, बोलण्यात आहे आणि त्यामुळं साहजिक कुणाला वाटतं हे नशा घेऊन तर नाही आले, त्यामुळं हे बोलले असते.
अजित पवार, राज ठाकरे यांच्यातील जो संघर्ष आहे तो कार्यकर्त्यांच्या माध्यमातून पाहायला मिळाला. अमोल मिटकरीची गाडी फोडली, मात्र ज्यांनी गाडी फोडली होती त्याचा मृत्यू झाला. तर त्यामध्ये कार्यकर्त्यांचं मरण येतं, नेते कुठेतरी वेगळे राहतात आणि अशा लोकांना कारवाई व्हावी किंवा न्याय मिळावा अशी मागणी ती कार्यकर्त्याच्या आईवडील करतात, कार्यकर्त्याच्या आईवडिलांना न्याय.
नाही, कारण आई वडिलाची भावना ही योग्यच आहे. सरकारने तातडीनं अशा घटनांची चौकशी केली पाहिजे, दोषींना तातडीनं शासन केलं पाहिजे. राजकीय सर्वच व्यक्तींनी माझ्याशी हे पाळलं पाहिजे की आपल्या कुठल्याही एखाद्या काम करण्याच्या भूमिकेवरनं कुठल्याही पदाधिकाऱ्याच्या किंवा कुठल्याही कार्यकर्त्याच्या जीवावर जाऊ नये किंवा त्याच्या परिवारावर जाऊ नये. मला त्या घटनेबद्दलची माहिती नाही काय आहे पूर्ण, पण आपण, मी स्वतः, आपण सर्वांनी संवेदनशील राहिलं पाहिजे आणि संवेदनशील मनाने काम केलं पाहिजे. राजकारणामध्ये सत्ता येतं, सत्ता जाईल, पण राजकारणाची संवेदनशीलता मात्र कायम राहिली.
मातोश्री बाहेर जे काय आंदोलन झालं ते आंदोलन भाजप पुरस्कृत आहे असं बोललं जातंय, असा उबाठा गटानं आरोप केलाय.
खोटारडेपणा आहे. उद्धव ठाकरेच्या नाकर्तेपणामुळं मराठा आरक्षण हे मराठा समाजातून गेलं, याचा मी साक्षी आहे. सुप्रीम कोर्टामध्ये अंतिम सुनावणीच्या वेळी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना योग्य पद्धतीने मराठा समाजाची भूमिका मांडली असती, मराठी समाजाचा आर्थिक आणि सामाजिक जो रिपोर्ट होता तो मांडला असता, तर 100% मराठा आरक्षण टिकलं असतं. देवेंद्र फडणवीसजींनी सभागृहामध्ये, हायकोर्टमध्ये, सुप्रीम कोर्टमध्ये टिकवलं आणि उद्धव ठाकरेच्या नाकर्तेपणामुळे गेलं. मराठा समाजाचे प्रतिनिधी जातात, 3-3, 4-4 तास भेटत नाही आणि भेटल्यावरही त्यांची स्पष्ट भूमिका नाहीये. आम्ही त्यांना आव्हान केलं आहे, उद्धव ठाकरे, शरद पवारजी आणि नाना पटोलेच्या पूर्ण महाविकास आघाडीच्या टीमला, त्या खोटारड्या टीमला आणि खास करून काँग्रेसला, काँग्रेसने आजच जाहीर केलं पाहिजे किंवा त्यांनी ठराव पास केला पाहिजे की त्यांना मराठा समाजाचं आरक्षण वेगळं पाहिजे. त्यांची भूमिका काय? म्हणजे काँग्रेसनी आपला तातडीनं एक या मीडियाला, राज्याच्या जनतेला कळलं पाहिजे की त्यांनी काँग्रेसची भूमिका काय. काँग्रेसची भूमिका ही आहे का की मराठा समाजाला ओबीसीतनं आरक्षण द्यायचं, की मराठा समाजाला देवेंद्र फडणवीस सरकारनं दिलेलं आरक्षण योग्य आहे, की मराठा समाजाला दिलेलं आरक्षण टिकलं पाहिजे, मराठा समाजाला वेगळं आरक्षण दिलं पाहिजे? काय भूमिका आहे काँग्रेसची? काँग्रेसची भूमिका अजून क्लिअर होत नाही. उद्धव ठाकरे आणि शरद पवार साहेब सांगत नाही, पण भारतीय जनता पार्टीची भूमिका ही सरळ आणि साधी सोपी आहे. देवेंद्र फडणवीस सरकारच्या काळामध्ये ज्या पद्धतीने आणि आता एकनाथ शिंदेजींनी छत्रपती शिवरायासमोर साक्षी ठेवून मराठा समाजाच्या कल्याणाकरता ज्या पद्धतीने काम केलं आहे, हे सरकार सर्वात जास्त मराठा समाजाच्या मागे उभं राहिलं. पण या गोष्टीला कुणी सहमत नाही की कुणाचं आरक्षण काढून कुणाला द्या, कुणाच्या ताटातलं काढून कुणाला द्या. मराठा समाजाला स्पष्टपणे टिकणारं, व्यवस्थित पद्धतीने समाजाला न्याय देणारं, समाजाच्या बेरोजगार मुलांना न्याय देणारं आरक्षण मिळालं पाहिजे. आमची भूमिका स्पष्ट आहे. ओबीसीच्या कुठल्या आरक्षणाला धक्का लावता मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे. ही भूमिका काँग्रेसची काय आहे? ही भूमिका उद्धव ठाकरेची काय आहे?
आणि उद्धव ठाकरे मान्य केलं पाहिजे. होय, मी तेव्हा चुकलो, मी मुख्यमंत्री असताना चुकलो. मी मराठा समाजाचं आरक्षण जेव्हा एरणीवर होतं सुप्रीम कोर्टामध्ये तेव्हा मी न्याय देऊ शकलो नाही. तर उद्धव ठाकरेंनी केलेली सर्वात मोठी जीवनातली चूक आहे की मराठा समाजाला आज त्या ठिकाणी रस्त्यावर यावं लागतं.
दादा,
मातोश्री बाहेर झालेल्या आंदोलनामध्ये भाजपचा पदाधिकारी आढळला होता त्या आंदोलनामध्ये.
मी तुम्हाला सांगतो की कुठला पदाधिकारी कुण्या पक्षाचा नसतो. मराठा समाजाच्या आरक्षणात गेलेला प्रत्येक पदाधिकारी त्या त्या समाजाचा प्रतिनिधी असतो, भारतीय जनता पार्टीचा असो की काँग्रेसचा असो. आता जेवढं आंदोलन सुरू आहे त्या आंदोलनामध्ये काही कुणा एका पक्षाचा व्यक्ती आहे का? त्या त्या आंदोलनामध्ये सर्वच पक्षाचे लोक आहेत. आपल्या समाजाला न्याय मिळण्याकरता सर्व समाजाच्या लोकांनी एकत्र आलं पाहिजे, मराठा असो ओबीसी. पण तिथे भाजपचा कार्यकर्ता, तिथे काँग्रेसचा कार्यकर्ता जो असेल तो मराठा समाजाचा असेल तो गेला असेल, आणि त्यामुळे त्याला काय, तुम्ही सांगा तुमची भूमिका काय, तुमची भूमिका स्पष्ट करा.
राज्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात गुंतवणूक येते आहे. नागपूर झालं, संभाजीनगर, आत्ताच नेमकं एक मिनिट आधी जाहीर झालं, जवळपास 20,000 कोटीची गुंतवणूक टोयोटा छत्रपती संभाजीनगरमध्ये करते. ही चांगली गोष्ट आहे, राज्यासाठी आनंदाची बाब. पण हे प्रोजेक्ट खरंच येणार का इतर राज्यात?
अहो, हे पुन्हा तुम्हीच आता तयारी करता इथून येणार की नाही येणार. आता तुम्हीच जर असे बोलायला लागले तर किती विश्वासार्हता राज्याची राहील?
नाही, पण त्याच्यासाठी राज्यामध्ये आनंदाचं वातावरण म्हटलं.
नाही, आता तुम्ही आता आता एमओयू झाला, 15 मिनिटापूर्वी एमओयू झाला, इतका महत्वाचा एमओयू झाला, संभाजीनगर करता झाला, संभाजीनगर करता एवढं कुठे इन्व्हेस्ट येणार, आणि तुम्ही पहिल्याच बातमीमध्ये असं विचाराल मला की येणार की नाही येणार आहे. मला वाटतं कृपा करून इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि मीडियाला माझी विनंती आहे, इन्व्हेस्टमेंट येण्याकरता जे काही भांडवल त्या त्या इन्व्हेस्टरच्या मागे उभं करायला पाहिजे ते केलं पाहिजे.
आरक्षणाच्या संदर्भातला एक प्रश्न आहे. तर ते मनोज जरांगे असं म्हणाले की आता 288 मतदारसंघात निवडणूक लढवत.
नाही, मला काय वाटतं, या राज्यामध्ये लोकशाहीमध्ये संविधानामध्ये प्रत्येकाला आपापला हक्क, आपापली निवडणूक, आपलं व्यक्ती स्वातंत्र्य, आपली निवडणूक लढवण्याचा अधिकार आहे. त्यामुळे त्यांनी लढवलं तर आम्ही त्यांना काही थांबवू शकत नाही. त्यांनी मागेही म्हटलं आम्ही याचे पाळू, आम्ही त्याचे आणू, आम्ही त्याचे पाळू, नाव नाव खूप बोलले, त्यालाही काय आम्ही म्हटलं नाही. त्यांनी म्हटलं आम्ही यांचेच पाळू, आम्ही यांचे आणू, आम्ही काही बोललो नाही. शेवटी जनता निर्णय घेईल. पण मला असं वाटतं लोकशाहीमध्ये संविधानामध्ये आपापला हक्क सर्वांनी त्याला अधिकार आहे.
तुमच्या सोबत असताना मनसे आता मतं जाणून घेऊ लागले लोकांमध्ये, म्हणजे सुरुवात वरळीतून होते आहे. ते
राज ठाकरे साहेबांनी लोकसभा निवडणुकीपुरतं देशाचे पंतप्रधान मोदीजी व्हावे, विकसित भारताचा संकल्प हा पूर्ण व्हावा याकरता मदत दिली आहे. ते बूथवर सुद्धा गेले, त्यांचं मी अभिनंदन करतो. पण विधानसभेत मात्र त्यांची भूमिका ही त्यांनी वेगळी व्यक्त केली आहे. शेवटी मी आधीच सांगितलं, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपापला अधिकार आहे.
पुणे
मनसे सोबत नसल्याचा फटका बसेल विधानसभेत.
मी या गोष्टीचं प्रेडिक्शन करणारा नाहीये. आम्ही मागतो एवढं नक्की करणार आहे. महाविकास आघाडीचा खोटारडेपणा जनतेला कन्फ्युज करून जोपर्यंत महाविकास आघाडी जनतेची माफी मागत नाही, हे सांगितलं पाहिजे त्यांनी महाविकास आघाडी संभाजीनगरहून सांगतोय. काँग्रेसचे नाना पटोले तुम्ही सांगितलं पाहिजे, होय आम्ही खोटं बोलून मत घेतले. पवार साहेब तुम्ही खोटं बोलून मत घेतले. उद्धवजी तुम्ही खोटं बोलून मत घेतले. तुम्ही निर्णयाप्रमाणे वेगवेगळ्या मीम्स तयार केल्या, खोटे खोटारडे व्हिडिओ तयार केले, खोटारडे त्या ठिकाणी सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्ही त्या ठिकाणी जनतेला कन्फ्युज केलं. इतकं कन्फ्युज केलं की संविधानच बदलणार आहे, तुम्ही संविधान बदलू शकता. त्यामुळं हे खोटारडे, या खोटारड्याचा खोटारडापणा उघडा करण्याकरता आम्ही मैदानात उतरलेलो आहोत. आमची महायुती प्रचंड ताकदीने महाराष्ट्राच्या 14 कोटी जनतेच्या प्रत्येक मतदारापर्यंत जाऊ. ज्यांनी मतं दिले त्यांचे धन्यवाद, नाही दिले त्यांचे धन्यवाद. पण पुढच्या निवडणुकीत मात्र जनता ही कन्व्हिन्स होईल हो की आम्ही या ठिकाणी खोटारडेपणामध्ये आलो आहे आणि जनता कन्व्हिन्स होईल आणि जनता पुन्हा महायुतीला मत देईल आणि देशातलं सरकार आणि राज्यातलं सरकार पुढचे 5 वर्ष महाराष्ट्र क्रमांक 1 वर आणण्याकरता काम करेल.
पुणे हिट आणि रन प्रकरणामध्ये टिंगरेंचं नाव प्रभावी होतं, मात्र कारवाईमध्ये त्यांचं नाव नाहीये.
आता तुम्ही कुठले कुठले प्रश्न विचारता?
आमदारांना वाचवण्याचा प्रयत्न केला जातोय का?
पुण्यात संभाजीनगर विचार.
तर एक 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 प्रश्न असा आहे की जरांगे पाडू निवडू असं ते म्हणतायत ना, त्याच्यावर जोरदार चर्चा सुरू आहे. ते जर 288 मतदारसंघ लढले तर त्याचा बेनिफिट हा भाजपला होतो असा एक चर्चा सुरू आहे. त्यालाच अनुषंगाने प्रकाश आंबेडकर 2 दिवसापूर्वी म्हणाले होते की फडणवीसांनी जरांगेचा आतून लागला
नकली भांडण आहे त्यांचं.
आतून.
देवेंद्र फडणवीसजींना प्रकाश आंबेडकरजी चांगले ओळखतात, व्यक्तिगत ओळखतात, राजकारणात ओळखतात. प्रकाश आंबेडकरजींना त्यांची यात्रा पूर्ण करण्याकरता काही बोलावे लागेल, त्यामुळे ते बोलतात. आणि देवेंद्रजी बोलायला सोपे आहेत त्यांना सर्वांना. आता राज्याचा यशस्वी मुख्यमंत्री म्हणून मागच्या 5 वर्षात ज्या व्यक्तिमत्वाने आपल्या जीवनातला संपूर्ण काळ 4 तास सोडले तर संपूर्ण जीवन देवेंद्रजींनी या महाराष्ट्राकरता समर्पित केलं, अशा व्यक्तिमत्वावर सोपा टीका करणे म्हणून करतात ते. काही मग सामाजिक विषय आणतात, काही कुठले विषय आणतात. जरांगे यांनी लढावं की नाही लढावं त्यांचा निर्णय आहे. आम्हाला फायदा नुकसान आम्ही विचार करत नाही आणि फायदा नुकसानाचा विषय हा काही होऊ शकत नाही. मराठा आरक्षण हे काही राजकारणाचा फायदा नुकसानाचा विषय नाहीये. मराठा समाजाला न्याय मिळवून देण्याकरता जे जे सामाजिक भूमिकेत काम करतील त्यांचं आमचं स्वागत आहे त्यांचं. पण एवढंच म्हणणं आहे की मराठा समाजाला किंवा ओबीसी समाजाला जास्तीत जास्त काय मिळेल सरकारकडनं याच्यासाठी प्रयत्न करावा. ओबीसीचं काढून मराठा समाज, मराठाचं काढून ओबीसी समाज हा या राज्याला कुणाला मान्य नाही. जास्तीत जास्त मिळवावं, जास्तीत जास्त मराठा समाजाला मिळवावं, जास्तीत जास्त ओबीसीला मिळावं, सर्वांचे टाट चांगले राहावे या गोष्टीसाठी काम केलं पाहिजे.
तर एक सगळी चर्चा सुरू आहे की देवेंद्र फडणवीस दिल्लीला जाणार, मंत्रिपद होणार किंवा ते राष्ट्रीय अध्यक्ष होणार, काय
राज्याच्या राजकारणात,
अध्यक्षांच्या संदर्भात सुद्धा जोरदार चर्चा सुरू आहे की
दिल्ली संदर्भात
केंद्राच्या राजकारणात.
राज्याध्यक्ष असं मलाही वाटतं.
देवेंद्र फडणवीसजी राज्याचे एकमेव नेते म्हणून अत्यंत उत्कृष्टपणे काम करत आहेत. राज्यामध्ये देवेंद्र यांची प्रचंड मोठी गरज आहे. राज्याच्या विकासाकरता, संभाजीनगरच्या विकासाकरता देवेंद्र यांच्या विजनची गरज आहे. त्यामुळे देवेंद्रजी महाराष्ट्रात राहावे ही भारतीय जनता पार्टीच्या 35 लक्ष कार्यकर्त्याची इच्छा आहे.
त्यांनी राष्ट्रीय अध्यक्ष होऊ नये.
वाढदिवस.